नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक नवीन जाहिरात घेऊन आलो आहे. ही सुद्धा मित्रांनो अत्यंत महत्त्वाची पदभरती असणार आहे. आरोग्य विभागाच्या संदर्भात पदभरती आहे. तर बघा, पदभरतीची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणारच आहोत मित्रांनो. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, अशाच प्रकारच्या डेली येणाऱ्या नवनवीन जाहिरातींच्या संदर्भात माहिती मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, जाहिरात अशा पद्धतीची ओपन केलेली आहे, पाहू शकता. बघा, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान मनपा नागपूर अंतर्गत म्हणजेच महानगरपालिका नागपूर अंतर्गत ही जी काही जाहिरात आहे ती त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरातीमध्ये जर आपण पाहिले तर ही जी काही पदभरती आहे ती कंत्राटी स्वरूपाची पदभरती असणार आहे. दोन हजार तेवीस चोवीससाठी कंत्राटी स्वरूपाची पदभरती आहे. तर बघा, या ठिकाणी पाहू शकता बघा, पंधरावा वित्त आयोग अंतर्गत कंत्राटी स्वरूपात पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे आरोग्य विभाग महानगरपालिका नागपूर यांच्या नियंत्रणाखाली. त्यानंतर जर आपण पाहिले तर बघा किती पदे या ठिकाणी भरली जात आहेत, कोणकोणती पदे आहेत. तर बघा, एकच पद ह्या ठिकाणी असणार आहे, स्टाफ नर्स हे पद ह्या ठिकाणी भरलं जात आहे. यामध्ये जर आपण पाहिले तर एकूण एक्क्याऐंशी जागा असणार आहेत. स्टाफ नर्स पदासाठी एकूण एक्क्याऐंशी जागांची या ठिकाणी भरती होत आहे. मग प्रवर्गवाईज कोणकोणती पदे किती आहेत तर ते आपण पाहूया. बघा, एस सी म्हणजेच अनुसूचित जातीसाठी यामध्ये बघा एस सीसाठी अकरा जागा आहेत, एस टी प्रवर्गासाठी आठ जागा असणार आहेत. वि विमुक्त जाती अ त्यालाच आपण व्ही जे अ म्हणतो त्याच्यासाठी तीन जागा आहेत, एन टी बीसाठी तीन आहेत, एन टी सीसाठी चार जागा आहेत, एन टी डीसाठी दोन जागा असणार आहेत, एस बी सीसाठी दोन जागा आहेत, ओ बी सीसाठी दहा जागा आहेत, ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी दहा जागा आहेत, ओपन प्रवर्गासाठी अठ्ठावीस जागा आहेत. अशा एकूण मिळून एक्क्याऐंशी जागांची ही पदभरती या ठिकाणी होत आहे. ठीक आहे, यामध्ये शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, जी एन एम कोर्स किंवा बी एस सी नर्सिंग जर तुम्ही केलेलं असेल आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी तुमच्याकडे असायला पाहिजे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला स्टाफ नर्स पदाचा कुठलाही अनुभव असेल तर तो अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्यसुद्धा या ठिकाणी दिलं जाईल. म्हणजेच दोन उमेदवार जर असतील, एका उमेदवाराला अनुभव नसेल, तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लवकर तुमचा विचार त्या ठिकाणी केला जाणार आहे नोकरीसाठी. यामध्ये जर आपण पाहिले तर प्रति महिन्याला मानधन किती मिळणार तर वीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला फिक्स्ड मानधन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्येक महिन्याला वीस हजार रुपये मानधन स्टाफ नर्स या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर आपण वयोमर्यादा जर पाहिली तर बघा, मागासवर्गीय उमेदवारांकरिता कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष असेल. म्हणजेच मागासवर्गीय उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांसाठी या ठिकाणी त्रेचाळीस वर्षांपर्यंतची वयाची अट आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघा, खुल्या प्रवर्गाकरिता कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष असणार आहे. म्हणजे जे ओपन प्रवर्गातून उमेदवार असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी अडतीस वर्षांपर्यंतची वयाची अट असणार आहे. त्याचबरोबर खुल्या प्रवर्गातील जे काही सॉरी राखीव प्रवर्गातील जे काही उमेदवार आहेत मागास प्रवर्गीय मागासवर्गीय प्रवर्गातील त्यांच्यासाठी या ठिकाणी मित्रांनो त्रेचाळीस वर्षांपर्यंतची वयाची अट जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीची पदभरती असणार आहे नागपूर महानगरपालिकेअंतर्गत. आता अर्ज करण्याची पद्धत काय तर बघा, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहे. अर्ज करण्याची लिंक ही आहे, या लिंकवरून तुम्हाला अर्ज करायचा आहे. ही जी काही पी डी एफ आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामला सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. जर उपलब्ध झाली नाही तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सर्व विद्यार्थ्यांनी पी डी एफ टेलिग्रामला टाका म्हणून सांगा, कारण मित्रांनो कामामध्ये त्या ठिकाणी राहून जात असतं. तर सांगायचं आहे तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी उपलब्ध होऊन जाईल, तुम्हाला अर्ज करता येईल. स्टाफ नर्स पद असणार आहे, वीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला मानधन असणार आहे आणि चांगली पदभरती होत आहे महानगरपालिकेअंतर्गत. ऑनलाईन अर्ज करण्याचा दिनांक जे आहे ते तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत असणार आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत. ठीक आहे. आता यानंतर जर आपण पाहिलं तर बघा कशा पद्धतीने तुम्हाला गुणांची विभागणी होणार आहे. तर बघा पदासाठी आवश्यक जे काही क्वालिफाईंग तुमचे गुण आहेत अंतिम वर्षाच्या गुणाच्या आधारे तुमचं प्रोफेशन या ठिकाणी काढलं जाईल पन्नास टक्के. म्हणजेच फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला शंभर गुण मिळाले असतील, शंभर मिळत नाही पण फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला शंभर मिळाले तर त्याचे पन्नास टक्के या ठिकाणी काढलं जाईल. म्हणजे जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा शंभर गुणाकारामध्ये पन्नास आणि भागाकारामध्ये शंभर असे एकूण पन्नास या ठिकाणी होत असतात. अशा पद्धतीने तुमचं प्रोपोर्शन जे आहे ते काढलं जाणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला अधिकतम जे काही गुण आहेत ते पन्नास गुण या ठिकाणी दिले जाईल, जे काही प्रोपोर्शन तुमचं येईल त्यानुसार. त्यानंतर बघा अशा पद्धतीने हा संपूर्ण जे काही गुणांची तुमचे त्या ठिकाणी मेरिट आहे ती तयार होणार आहे, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर अशी मित्रांनो ही पदभरती होती, अतिशय महत्त्वाची पदभरती होती. अटी व शर्तीसुद्धा दिलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हा अर्ज या ठिकाणी करावा लागणार आहे. लिंकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जाहिरात हवी असेल तर टेलिग्रामला टाका म्हणून त्या ठिकाणी कमेंट करायचं आहे आणि एक्क्याऐंशी पदांची पदभरती ही होत आहे स्टाफ नर्सची. तर बघा मित्रांनो ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची पदभरती रोजगार सुरू होण्यासाठी महत्त्वाचं आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या दररोज जाहिरातींच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी उपलब्ध होत असते. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक नवीन जाहिरात घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.